नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मसाला भेंडी बनवूया. एकदम मस्त अशी चुरचुरीत ही मसाला भेंडी बनते. तर त्यासाठी बघा हे मी साहित्य घेतलेलं आहे. ही भेंडी छान अशी धुवून पुसून आणि असे उभे काप करून घेतलेत आणि हे शेंगदाणे आणि लसूणचं कूट घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल गरम करूया. जास्त तेल टाकायचं नाही आपल्याला, थोडंसंच तेल टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. तर आता हा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मस्त असा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे हा कांदा. कांद्याचा रंग बदलला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. यामध्ये लाल तिखट, जिरे पावडर, धने पावडर आणि थोडासा गरम मसाला आणि हळद टाकलेली आहे मी. हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट पण आपल्याला टाकायचं आहे. हे शेंगदाणे आणि लसूणचं जे कूट आहे हे आपल्याला या मसाल्यामध्ये छान असं कुरकुरीत होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं याच्यात. हा जो मसाला आहे हा असा कोरडा कोरडाच झाला पाहिजे, जास्त तेल टाकून जास्त असं पचपचीत नाही करायचं ते. मस्त असा छान कुरकुरीत झालेला आहे आता हा आपला मसाला. आता या भेंडीमध्ये आपल्याला हा मसाला पूर्ण भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला या भेंडीमध्ये सगळा मसाला भरून घ्यायचा आहे. तर बघा या भेंडीमध्ये माझा मसाला भरून झालेला आहे आणि हे शिल्लक आपलं एवढा मसाला राहिलेला आहे. आता कढईमध्ये परत आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे.
आणि आता आपल्याला या गरम झालेल्या तेलामध्ये हे जी भरलेली भेंडी आहे ही भेंडी आपल्याला टाकून घ्यायची. आणि छान असं हलक्या हाताने आपल्याला ही भेंडी परतून घ्यायची. आता मंद आचेवर आपल्याला एक साईड ह्याची छान अशी खरपूस अशी भाजू द्यायची आहे. भेंडी पलटून आपल्याला छान अशी भाजून घ्यायची. आता भेंडी आपली चांगली मऊ झालेली आहे बघा. आता गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही, कमी गॅसवरच ठेवायचं आहे. आता हा जो मसाला होता आपण तयार केलेला तो राहिलेला मसाला पण आपण या भेंडीत वरून टाकूया. आता आपल्याला याच्यामध्ये लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. लिंबूच्या रसामुळं आपल्या भेंडीला एकदम छान अशी चव येते. आता टाकू चिरलेली कोथिंबीर. परत एक वेळेस आपण छान परतून घेऊ याला. गॅस करूया बंद. तर अशा पद्धतीनं बघा ही आपली मसाला भेंडी तयार झालेली आहे की आपण भाकरी चपातीसोबत खाऊ शकतो. खूप मस्त अशी चव लागते याची. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.